ऑपरेशन प्रहार अंतर्गत अवैध गॅस रिफिलिंगवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दोघे जेरबंद, 37,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्या टीमला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस स्टेशन अकोट फैल हद्दीतील अकोट रोडवरील ग्रीन पार्कसमोर लक्ष्मी कॉलनी येथे घरगुती गॅसच्या सिलेंडरमधून अवैधरित्या वाहनामध्ये गॅस भरण्याचा धोकादायक व्यवसाय सुरू असल्याचे आढळून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण यांनी पंचांच्या उपस्थितीत केलेल्या कारवाईत खालील दोन आरोपी ताब्यात घेण्यात आले. फारुख खान आयुब खान, वय 52 वर्ष, राहणार अकोला. सय्यद फरहान सय्यद वजिउद्दीन, वय 19 वर्ष, राहणार अकोला. छापा टाकून आरोपी इलेक्ट्रिक मोटर पंप, प्लास्टिक नळ्या व नॉझलच्या सहाय्याने घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस ॲटोमध्ये भरत असल्याचे आढळून आले. ही कृती अत्यंत धोकादायक असून नागरिकांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण करणारी आहे. वरून आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून HP व भारत गॅस कंपनीचे 19 घरगुती सिलेंडर, एक HP हॉर्सचं गॅस भरण्याची दोन मशीन व दोन नळ्या, इलेक्ट्रिक वजन काटे दोन असा एकूण किंमत अंदाजे 37,500 रुपयांचा मुद्देमाल आरोपिताकडून जप्त करण्यात आला. आरोपीचे हे कृत्य कलम 3(7 जीवनावश्यक वस्तू कायदा तसेच कलम 288 भारतीय न्यायसंहिता 2023 अन्वये दंडनीय असल्याने त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारच्या जीवितास धोका निर्माण करणारा अवैध गॅस व्यवसाय दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.